निसर्गाची सुंदर मराठी गोष्ट. एक होता हिरवागच्च डोंगर. त्या डोंगराच्या कुशीत एक छोटंसं पण खूप सुंदर असं गाव होतं, सातपाणाचं गाव. या गावात पक्ष्यांची किलबिल, फुलांचा सुगंध आणि झाडांची हिरवी छाया नेहमीच दिसायची. त्या गावात होती चिंपू नावाची एक छोटी मुलगी. चिंपू रोज सकाळी उठली की निसर्गाला नमस्कार करायची. ती म्हणायची, सूर्यदेवा, आजचा दिवस उजळव, वाऱ्या, आज माझ्यासोबत खेळ, झाडांनो, तुमच्या सावलीत मला शिकू दे. एके दिवशी गावावर काळेकुट्ट ढग दाटले. पाऊस 2-3 दिवस सतत पडत होता. गावातील लोक काळजीत झाले. नदीला पूर आला तर गाव धोक्यात येईल अशी भीती होती. चिंपूने ठरवलं निसर्गाची मदत करायची. ती जंगलात गेली आणि तिथल्या जुने ज्ञानी झाडाला, वडवडील झाडाला विचारलं, अहो वडवडील, आपल्या गावावर ही अशी संकटे का येतात? वडवडील शांत आवाजात म्हणाले, चिंपू, निसर्ग नेहमी चांगला असतो, पण जेव्हा मानव झाडं तोडतो, नद्यात कचरा टाकतो, जमीन खराब करतो, तेव्हा निसर्गाचं संतुलन बिघडतं आणि मग पाऊसही रागावतो. चिंपूला सगळं कळलं. ती गावात परतली आणि सगळ्या मुलांना गोष्ट सांगितली. सगळ्या मुलांनी ठरवलं की झाडे लावायची, कचरा नदीत टाकायचा नाही, प्लास्टिकचा वापर कमी करायचा, पक्ष्यांसाठी दाणेपाणी ठेवायचं. हळूहळू नदी स्वच्छ झाली, जंगल भरभरून वाढलं, पाऊसही माफक पडू लागला. गाव पुन्हा सुंदर बनलं. आणि चिंपू सर्वांना सांगू लागली, निसर्ग आपला मित्र आहे. आपण त्याची काळजी घेतली तर तो आपली प्रेमानं काळजी घेतो. समाप्त.